चला तर मग आज बनवणार आहे मी शेवग्याच्या शेंगांची भाजी. अगदी चविष्ट, चमचमीत आणि झणझणीत अशी शेवग्याच्या शेंगांची भाजी बनवायला घेऊया. हॅलो नमस्कार, मी दीपाली, तुम्हा सगळ्यांचं माझ्या youtube चॅनलमध्ये स्वागत आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर मी शेवग्याच्या शेंगा घेतल्या आणि छान त्याला धुवून घेतल्या आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता साधारण एवढे पीसेस त्याचे कट करायचे आहेत, जेणेकरून ते खायला आपल्याला छान लागतील आणि थोडं मोठे मोठेच आपल्याला त्याचे कट करायचे आहेत. तर सगळे एक एक शेंग मी छान अशी स्वच्छ करून घेतली. शेंगा घेताना अशाच घ्या, म्हणजे जास्त मोठ्याही नको आणि जास्त बारीकही नको, मीडियम साईजच्या शेंगा घ्यायच्या आहेत. जर जास्त जाडवाल्या घेतल्या तर त्या निंबर असतात आणि ते कडसर लागतात खायला, तर आपल्याला मीडियम आकाराच्याच शेंगा घ्यायच्या आहेत. तर सगळ्यात अगोदर कढईमध्ये थोडं पळीभर तेल टाकलं आणि त्यात आपल्याला थोडे जिरे घालायचे आहे. तेल गरम झाल्यानंतर जिरे टाकले की छान तडतडायला लागलं की मग आपण त्यात ज्या आपण शेंगा सोलून ठेवल्या होत्या त्या घालायच्या आहेत. शेंगांच्या जास्त शिरा देखील आपल्याला काढायच्या नाही आहे, थोड्याफार राहूच द्यायच्या, जेणेकरून भाजी अजून चविष्ट लागते. छान प्रकारे तेलामध्ये शेंगा मी वाफवून घेतल्या आणि मग त्यात थोडंसं नमक टाकलं. आपल्याला भाजीमध्ये नमक घालायचंच आहे नंतर, त्यामुळे थोडंसंच घातलं सुरुवातीला आणि थोडी चिमूटभर हळद घातली. छान मिक्स करून घेतलं आणि त्यात पाणी टाकलं. तर थोडंसं पाणी घालून आपल्याला शेंगा वाफवून घ्यायच्या आहे आधी आणि कमीत कमी 70 ते 80% वाफवायच्या आहे आपल्याला शेंगा. मी जरा जास्त पाणी घातलं, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार भाजीला केवढं लागेल त्यानुसार घाला, कारण मला थोडा पातळ रस्सा बनवायचा आहे म्हणून मी शेंगांना जरा जास्त पाणी टाकलं. शेंगा शिजताय तोपर्यंत मी बाजूलाच तवा ठेवला आणि तवा छान गरम झाला होता आणि त्याच्यावरती एक मोठा आकाराचा कांदा छान बारीक चिरून घातला आहे आणि थोडंसं तेल घातलं. तेल टाकल्याने कांदा खाली तव्याला चिटकणार नाही, त्यामुळे आपण तेल घातलं आणि मी एकच मोठ्या साईजचा कांदा घेतलेला आहे. तुम्ही प्रमाण थोडं जास्त कमी करू शकता, कारण मी 2 लोकांच्या हिशोबाने बनवते आहे. कांदा आपल्याला छान असा काळा होईपर्यंत परतायचा आहे. जर तुम्ही त्याला अर्धा म्हणजे जसं ब्राऊन कलर होतो तोपर्यंत जरी परतला तर तो व्यवस्थित लागत नाही, त्याच्याने आपली भाजी आपल्याला गोड गोड लागते खायला. तर आपल्याला मेक शुअर की कांदा छान असा पूर्ण काळसर परतायचा आहे, म्हणजेच त्याचा कलर पूर्ण डार्क होतो तोपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता कलर किती डार्क होत होता आणि ह्या स्टेजवरती मी आता कांदा काढून घेतला आहे.
त्यानंतर आपल्याला तव्यावरती छान असं खोबरं घालायचं आहे. मी मोठे मोठे पीसेसमध्येच कट केले होते, थोडे बारीकच होते, तुम्ही किसून देखील घालू शकता. तर छान असं खोबरं परतून घेतलं लालसर होईपर्यंत. खोबऱ्याच्या सोबतीलाच मी त्यात 7 ते 8 लसणाच्या कड्या ॲड केल्या आणि थोडेसे धणे टाकले. धणे मी जास्त नाही घेतले होते, थोडे थोडेच घेतले. तर असे सगळे गोष्टी छान अशा तिघी गोष्टी व्यवस्थित भाजून घेतल्या. खोबरं तर आधी सुरुवातीला घातलं होतं म्हणून ते छान भाजलं गेलं होतं आणि थोडंसं बाकी होतं. त्यानंतर मी लसूण आणि धण्यासोबत छान असं भाजून घेतलं. तुम्ही पाहू शकता खोबऱ्याचा कलर चेंज झाला आहे. तर आता आपल्याला अशा स्टेजवरती सगळं तिघी गोष्टी काढून घ्यायच्या आहेत. धणे आणि लसूणच्या कड्या आणि खोबरं छान आपण आता काढून घेतलं. आणि तवा गरमच होता तर त्यावरच मी थोडं 1 चम्मच जिरे घातले. जिरे पण आपल्याला थोडं भाजून घ्यायचं आहे. छान पद्धतीने जिरे पण भाजून मी ताटलीत काढून घेतलं. त्यानंतर तुम्ही पाहू शकता आपण काय काय घेतलेलं ते सगळ्या गोष्टी भाजून घेतलेल्या आहेत. आणि कोथिंबीर घेतली छान, कोथिंबीर मिक्सरच्या भांड्यामध्ये घातली, भाजून घेतलेला कांदा, त्यानंतर भाजून घेतलेले खोबरं, लसूण आणि धणे आणि जिरं या सगळ्या गोष्टी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून छान आपण त्यांना बारीक पिसून घेऊ. आणि जेव्हा आपण त्याची थोडी सुरुवातीला बारीक पेस्ट करतो त्यावेळेस आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी साधारण थोडंच घातलं मी, अर्धा कपच्या अंदाजाने पाणी घालून मग आपला मसाला वाटून घ्यायचा आहे. जास्त पाणी घालायचं नाही, जर जास्त पाणी घातलं तर मसाला आपला चांगला परतला जात नाही. त्यानंतर शेंगा पाहून घेतल्या. शेंगा आपल्याला साधारण 10 मिनटं झालेले होते आणि शेंगा छान आपल्या वाफवून गेल्या होत्या. तर गॅस बंद करून घेतला आणि शेंगा काढून घेतल्या. त्यानंतर कढईमध्ये घेतले साधारण 2 ते 3 पळ्या तेल घेतलं आणि आपण जे मसाल्याचं वाटण तयार केलं होतं ते त्या तेलामध्ये घालून छान परतून घ्यायचं आहे. वाटण आपण ज्या वेळेस वाटतो त्यावेळेस पाणी कमीच घालायचं आहे, जेणेकरून परत तेलात जेव्हा आपण मसाला परततो त्यावेळेस लागणारा वेळ कमी लागतो. जर तुम्ही जास्तीचं पाणी टाकून वाटण वाटाल तर मसाला परतायला वेळ जरा जास्त लागतो आणि याच्याने मसाल्याचं एवढं काही खास चव पण राहत नाही. तर अशा प्रकारे छान असं मसाला तेलात छान परतून घेतला आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला छान परतत राहायचा आहे. तुम्ही पाहू शकता मसाला थोडा कमी झाला आणि त्याला छान तेल देखील सुटलं. तर त्यात ॲड करायचं आहे 1 चम्मच मिरची पावडर, 1 चम्मच घाटी मसाला आणि मी 1 चम्मच किचन किंग मसाला यूज केला आहे आणि साधारण अर्ध्या चम्मचच्या आकाराचं मी नमक वापरलं आहे.
नमक आधी आपण वाफवताना टाकलंच होतं शेंगा शिजवताना, त्यामुळे नमक कमीच टाकायचं आहे. छान प्रकारे सगळे मसाले मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये जेवढं उर्वरित वाटण होतं त्यात मी थोडंसं पाणी टाकून मिक्सरचं भांडं हलवून घेतलं आणि तेच पाणी मसाल्यात सोडलं आणि छान मसाला परतला. त्यानंतर तुम्ही मसाल्याला पाहू शकता की किती छान असं तेल सोडलं होतं मसाल्याने आणि किती सुगंधित वास येत होता. तर ज्या आपण वाफवलेल्या शेंगा होत्या शिजवलेल्या, तर त्या शेंगा पाणी जसेच तसं पाणी घेऊन आपल्याला त्यात टाकायचं आहे आणि छान असं मस्त सगळा मसाल्यात शेंगा मिक्स करून घ्यायच्या आहेत. सध्या तुम्हाला ते पातळ दिसेल पण शिजल्यानंतर थोडं घट्ट होऊन जाईल आणि आम्हाला थोडं पातळच हवं होतं कारण त्यात भाकर चुरून खायची होती. भाकर चुरून छान लागते शेंगा, ट्राय करून पहा तुम्ही. आणि पाहू शकता की भाजीला किती छान अशी तरी सुटली होती. भाजी अगदी सुरेख झाली होती. तुम्ही भाजीला भाकरीसोबत, भातासोबत, चपात्यासोबत आरामात खाऊ शकता, खूप छान लागते. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि तुम्हाला भाजी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you for watching. Bye.